खरबुजाचं आईस्क्रीम तुम्ही कधी खाल्ले? ते खरबूज आईस्क्रीम इथे आहे. हे आईस्क्रीम जे अगदी ट्रेडिशनल आपलं जे धान्य आहे, भरड धान्य, या धान्यापासून हे बनवलेलं आहे. सोळा वेगवेगळे फ्लेवर्स आहेत.
अनेकदा आईस्क्रीम म्हटलं की आपल्याला फक्त ती दुधापासूनच बनते एवढंच माहीत असतं. पण वेगन गाईचं किंवा कोणत्याही प्राण्याचं दूध न वापरता अनेक पदार्थ बनवले जातात आणि त्यातलीच ही एक आईस्क्रीम. ही आईस्क्रीम ज्वारी आणि बाजरी या भरड धान्यांपासून बनवली गेली आहे. ज्वारी आणि बाजरी या भरड धान्यांपासून बनवलेलं हे आईस्क्रीम खाण्यासाठी पुण्याच्या भीमथडी जत्रेत पुणेकर खवय्यांची चांगलीच गर्दी झालेली पाहायला मिळते.
सगळ्यात पहिला हे हंड्रेड पर्सेंट वेगन आहे. यामध्ये कोणतंही दुग्धजन्य पदार्थ बिलकुल नाहीत. हे आईस्क्रीम जे अगदी ट्रेडिशनल आपलं जे धान्य आहे, भरड धान्य, या धान्यापासून हे बनवलेलं आहे, ज्यामध्ये कोणतंही फ्लेवर्स नाही आहेत, स्वीटनर्स नाही आहेत किंवा यात कुठलेही ॲडिशनल काही फ्लेवर्स अजिबात बिलकुल यात मिसळलेले नाही आहेत. हे झिरो कोलेस्ट्रॉल आहेत. हे good in vitamins, minerals, proteins, good omega three fatty acids यामध्ये आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जगातलं पहिलं हे आपण धान्यापासून बनवलेलं आईस्क्रीम आपण उपलब्ध करू शकलो आहे. खरोखर आज शेतात राबणारा आपला जो शेतकरी मित्र आहे, या शेतकरी मित्रासाठी ह्या भीमथडी जत्रेच्या माध्यमातून जे उपलब्धी मिळते, खरोखर आज याचं काहीतरी साफल्य होतंय हे असं आम्हाला वाटते. या आधुनिक तंत्रज्ञान युगामध्ये सुद्धा आम्ही धान्याला घेऊन अशी प्रगती करू शकतो हे खरंच आज इथे वाखणण्यासारखं आहे. आम्हाला सगळ्यांचा प्रतिसाद खूप उत्स्फूर्तपणे मिळतोय. शंभर एम एल, पाचशे एम एल लोक अक्षरशः आम्हाला बोलायला वेळ नाही आहे. खरं तर तुम्ही पत्रकार बंधू भगिनींसुद्धा तुम्ही हे बघू शकत असाल आत्ता ही किती इथे लगबग आहे. यात वेगवेगळे फ्लेवर्स आहेत, चॉकलेट, पेरू, आंबा, गूळ, फणस, स्ट्रॉबेरी, कस्टर्ड ॲपल असे वेगवेगळे फ्लेवर्स आहेत. कॉर्पोरेट सेक्टरमध्ये कॉफी रिफ्रेशमेंटसाठी जी मानली जाते तो सुद्धा फिल्टर कॉफीचा फ्लेवर आपण इथे उपलब्ध केला आहे. एका याच्यामध्ये एका कपमध्ये पूर्ण शंभर टक्के तुम्हाला रिफ्रेशमेंट मिळू शकते, इतकी ताकद त्यामध्ये आहे. एक फ्लेवर घेतल्यानंतर लोक बोलतात मग हाही द्या, तोही द्या, तोही द्या, असे सोळा वेगवेगळे फ्लेवर्स आहेत. खरबुजाचं आईस्क्रीम तुम्ही कधी खाल्ले? ते खरबूज आईस्क्रीम इथे आहे.
आणि लोकांना ते अस्खलितपणे आवडायला लागलं आणि खरोखर माइंड ब्लोईंग प्रतिसाद आहे. Thank you Bhimthadi आणि thank you, धन्यवाद सर्व पत्रकार बंधू भगिनींना.